यांना पण विनंती, आपण स्टेजवरती या. रोहित सरप, बादलेवाडी, बादलेवाडीचे रोहित यांना पण विनंती, आपण स्टेजवरती यायचं आहे.
जो उमेदवार बाप्पा देईल तो उमेदवार आपला शंभर टक्के विजय होणार. आणि ज्याच्याजवळ ज्याच्यावर आपली खंत आहे कार्यकर्त्यांची, त्याला त्याचा घरचा रस्ता दाखवायची ताकद आपल्या गटात आहे. म्हणून मी सांगतो जाता जाता की पुन्हा एकदा की कार्यकर्त्याच्या वतीनं, युवकांच्या वतीनं बाप्पा तुम्ही चांगला निर्णय घ्या, चांगला आमदार द्या, चांगला उमेदवार द्या, तो उमेदवार निवडून आणायचा काम आम्ही करू. आणि परत एकदा छत्तीस गावातील आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, युवकांचं, महिला मंडळींचं आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
माझ्या राजकीय जीवनात जशी सुरुवात झाली तसं मी साठे पार्टीचं काम करत आलो, काँग्रेसचं काम करत आलो. पण गेल्या पंचवीस वर्षापासून ह्या काँग्रेस राष्ट्रवादीचं राहून काय आम्हाला फायदाच वाटला. नेत्यांनी सांगायचं की बाबा ह्याला मतं द्या, आम्ही देत राहायचं, त्यांनी खुर्च्या भोगायच्या आणि आमची फरफट कायमच. त्यामुळं आता इथून पुढं नेत्याला आम्ही एकदा विनंती करणार आहे की बाबा तुम्ही ह्यांना सोडा, ती काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, आपल्याला वेगळा निर्णय घेऊ. ऐकलं नेत्यांनी ठीक, आले आमच्यासोबत ठीक. आम्ही आता ह्या छत्तीस गावात आम्हाला संधी मिळालेली आहे, आम्ही काही नेत्याच्या मतदारसंघात नाही, तिकडं तुमचं काय चालायचं आहे ते चालू द्या.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.